जेवण दाखव म्हटलं. गाडीपासून आलो, त्या गाडीपासून आलो.
Line line.
ते दोन्ही. ए, पाणी आहे इथं, पण पाणी आहे, बाटली भरून घ्यायला पाहिजे.
थांब, ती खाली धुवू दे पहिली.
थांब बाई, थांब थांब. बरी घेऊ का मी? नका घेऊ ते.
या सर्वांनी महाप्रसाद खायला. कुठे गेले?
नाही, इथं बसा.
बस इथं खाली बस पटकन.
महाप्रसाद चालू आहे. मंदिरामध्ये आलो. पहा किती उंचीवरून खाली मंदिर आहे. महाकालेश्वर म्हणून महाप्रसाद चालू आहे इकडे. इकडे मंदिर आहे.
भाऊ, रेंजचा प्रॉब्लेम आहे. तुषार भाऊ, रेंजचा प्रॉब्लेम आहे. भाऊ, पहा, 150 फुटावर खाली वरती डोंगरावरून खाली दरीमध्ये मंदिर आहे. वरती एअरपोर्ट आहे. हे दिसतंय याच्यावरती एअरपोर्ट आहे आणि तिकडं समोर मंदिर आहे महाकालेश्वर म्हणून. इकडं महाप्रसाद चालू आहे. मुली खाली जेवण करतात. हाय.
आम्हाला प्रताले.
सुहास भाऊ.
वरचे दाखवा ना कसं.
मंदिरामध्ये आलेलो होतो आम्ही.
पटपट खा ग.
तुम्ही या तिकडे जेवण करा. पायऱ्या.
खा खा.
मंदिरामध्ये आलेलो आहे भाऊ आम्ही. ओम नमः शिवाय सर्वांना. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खूप छान असं मंदिर आहे. दर्शन झालं आत्ताच, महाप्रसाद चालू आहे तिकडे. हे 150 फूट खाली दरीमध्ये मंदिर आहे हे. अजय शिल्पा लोक, हर हर महादेव. धन्यवाद ताई, भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. हे पहा, महाकालेश्वराचं मंदिर आहे. पूर्ण दरीमध्ये मंदिर आहे. तो वरती डोंगर आहे आणि 150 फूट खाली मंदिर आहे. आता दिसतंय व्हिडिओ गावाले. अजय भाऊ, तुषार भाऊ, धन्यवाद तुम्हाला लाईव्ह आल्याबद्दल. आणि वरती एअरपोर्ट आहे हा, ते दिसतंय ना त्या डोंगर, त्याच्यावरती एअरपोर्ट आहे. 150 फूट खाली मंदिर आहे. इकडं कुठं पण मंदिरामध्ये गेल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. दर्शन झालं आमचं. शीतलताई, ओम नमः शिवाय शीतलताई.
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. कसा वाटतोय व्ह्यू इकडचा? नमस्कार सर्वांना. ही कसली फळे आहेत ओळखा बरं. ही फळे कसले आहेत? हो का? केलं केलं, नेट बंद करून चालू ना. ही फळं कसली आहेत ओळखा बरं. खूप छान असं मंदिर आहे. ओम नमः शिवाय सर्वांना. पहा इकडे मंदिर आहे, इकडे दर्शन झालं का? इकडे महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. नमस्कार सर्वांना. नेटचा थोडा प्रॉब्लेम आहे. कसली फळे आहेत ओळखा बरं. धन्यवाद अजय भाऊ, शिल्पताई. प्रचंड गर्दी आहे. समोर मंदिर आहे महाकालेश्वराचं.
मुली जेवण करतात आहे, त्याच्यासाठी थांबलेलो आहे. दादा, लाईव्ह क्लिअर दिसत नाही. चालतंय चालतंय, नेटचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला फक्त दर्शन करवायचं होतं. भेटूया मग आपण पुन्हा. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. नेटचा प्रॉब्लेम आहे. कसली फळं आहेत सांगा बरं. तो क्या बोलते इसको?
नागसंपिगे.
क्या?
नागसंपिगे.
नागसंपिगे बोलतात याला. ओके, फ्रूट आहे.
Rare, rare, rare. Nagasampige.
नागसंपिगे बोलतात याला. चला तर भेटूया मग आपण पुन्हा. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
बस उंतुंदा.
महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ओम नमः शिवाय.